ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचं वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. निसर्ग आणि विज्ञान यांच्यात सुवर्णमध्य साधणारे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि सहयाद्रीचे सांगाती आज काळाच्या पडद्याआड गेले. पश्चिम घाट संवर्धनासाठी माधव गाडगीळ यांनी आयुष्य वेचलं. त्यांच्या निधनामुळं पर्यावरण चळवळीतील एक आधारस्तंभ निखळला. भारतासह जगाच्या पर्यावरणशास्त्र अभ्यासात डॉक्टर माधव गाडगीळ हे आदराचं आणि महत्त्वाचं नाव. पश्चिम घाटातील जैवविविधता, निसर्ग साधनेचं व्यवस्थापन आणि स्थानिक लोकांच्या सहभागातून पर्यावरणपूरक विकास यासाठी माधव गाडगीळ यांनी उभं आयुष्य वेचलं. पश्चिम घाट संवर्धनासाठी स्थापन झालेल्या गाडगीळ समितीच्या अहवालाबद्दल देशभरात सांगोपांग चर्चा झाली. पर्यावरण संरक्षण आणि विकास यामध्ये समतोल साधण्याची भूमिका त्यांनी नेहमीच घेतली. काही काळ ते भारतीय विज्ञान संस्थेत प्राध्यापक होते. अशा अत्यंत व्यासंगी व्यक्तिमत्वाचं बुधवारी रात्री निधन झालं. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी पुण्यातील एका रुग्णालयात डॉक्टर माधव गाडगीळ यांनी अखेरचा श्वास घेतला. पद्मश्री, पद्मभूषण, संयुक्त राष्ट्रांचा चॅम्पियन ऑफ the earth यासह अनेक मानाचे पुरस्कार आणि सन्मान मिळवलेल्या डॉक्टर माधव गाडगीळ यांनी पंतप्रधानांच्या सल्लागार समितीमध्ये काम केलं होतं. देशभरातील अनेक पर्यावरण अभ्यासक त्यांचे शिष्य आहेत. त्यांच्या निधनामुळं पर्यावरण रक्षणाच्या चळवळीचं मोठं नुकसान झालंय.